श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, हा व्हिडिओ जो आहे तो विवाहित महिलांसाठी आहे. विवाहित महिलांनी आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण बघावा, जेणेकरून त्यांना खूप फायदा होणार आहे. कारण त्यांच्या पतीची जर चिडचिड होत असेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, अडथळे येत असतील तर त्या स्त्रियांनी घरामध्ये नक्की हे स्तोत्र वाचायचे आहे. त्याचबरोबर त्यांच्या घराची प्रगती होत नसेल, त्यांना वारंवार अडचणी येत असतील, अशा बऱ्याच समस्या आहेत, त्यांच्यावर हा एक उपाय आहे. ही एक गोष्ट न चुकता दररोज विवाहित महिलांनी जर केली तर त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, पतीची चिडचिड जी आहे ते कमी होईल. तर तर तो स्रोत कोणता आहे जो तुम्हाला न चुकता रोज वाचायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, प्रत्येक महिलांना आपल्या पतीची प्रगती व्हावी, त्यांच्या कामामध्ये येणारे अडथळे जे आहे ते दूर व्हावे असे प्रत्येक महिलाला वाटत असतं. त्यासाठीच त्यांच्या कामांमध्ये येणाऱ्या अनेक अडचणीतून ते निघून जावा, त्यांची प्रगती व्हावी असं असं सर्वच महिलांना वाटत असतं. त्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. त्यातलाच हा एक उपाय सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा मग ही सेवा सुद्धा याला म्हणू शकतो. हे आपल्याला नक्कीच करायचे आहे. व्यापार उद्योगधंद्यामध्ये यश येईल. त्यामुळे स्त्रियांनी जर आजपासून आपल्या घरामध्ये वाचायला सुरुवात केली तर त्यांच्यावर स्वामींची सुद्धा कृपा होईल. ही एक स्वामींची सेवा आहे. जर विवाहित महिलांनी न चुकता मनोभावे श्रद्धेने आपल्या घरामध्ये वाचले तर पतीच्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे अडचणी येणार नाही. त्यांची सर्व कामं जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडतील. जर विवाहित महिलांनी दररोज न चुकता संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळी आपण संध्याकाळची देवपूजा करतो, दिवे लागणीच्या वेळेस, त्यावेळी देवांना दिवा अगरबत्ती करतो, ते झाल्यानंतर आपल्याला याचे वाचन करायचे आहे. जर नियमितपणे तुम्ही संध्याकाळच्या वेळेला हा स्तोत्र पठण केला तुमच्या घरामध्ये तर तुमच्या पतीची घराची प्रगती होईल आणि पतीची होणारी जे चिडचिड देखील आहे ते सुद्धा कमी होईल. पती देखील शांत समाधानी वाटेल, त्यामुळे तो नेहमी प्रसन्न राहील. घरामध्ये वातावरण कमी झाल्यामुळे घर आनंदाने भरून जाईल. सायंकाळी साडेसहा ते सात वाजाच्या दरम्यान आपल्याला स्वामींचा अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचायचा आहे. जेव्हा आपण संध्याकाळची देवपूजा करतो तेव्हा आपल्याला हा स्तोत्र वाचायचा आहे. दररोज न चुकता एक वेळेस आपल्याला याचे वाचन करायचे आहे. अक्कलकोट स्वामी स्तोत्र जे आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा मिळून जाईल, गुगलवरती सुद्धा मिळून जाईल.
त्याचबरोबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला देऊन देईल. तर हा स्त्रोत तुम्हाला न चुकता रोज तुम्हाला पठण करायचा आहे. काही समस्या किंवा अडचण आली, जसं काही सुतक विटाळ आलं तर तेव्हा तुम्हाला हे वाचन जे आहे ते बंद करायचं आहे आणि पुढे जे आहे ते कंटिन्यू करायचं आहे. बाकी इतर वेळेस तुम्हाला न चुकता रोज श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने आपल्याला स्वामींचा अक्कलकोट स्वामी स्तोत्र न चुकता दररोज वाचायचा आहे. आणि त्याचबरोबर विवाहित महिलांनी तर आवर्जून ही सेवा न चुकता करायला पाहिजे. ही सेवा ही हे स्त्रोत जे आहे ते नियमितपणाने वाचन आपल्या घरामध्ये करायचे आहे. ज्या महिलांचे पती चिडचिड करतात, त्यांना अपशय येते, त्यांची प्रगती होत नाही, त्यांच्या घराची प्रगती होत नाही, पती सारखे चिडचिड करत असतात, अशा विवाहित महिलांनी हा उपाय अवश्य करायचा आहे. अक्कलकोट स्वामींचा स्तोत्र न चुकता वाचायला पाहिजे. हा अक्कलकोट स्वामी स्तोत्र छोटा आहे, तो जर तुम्हाला पाठ झाला तर अतिशय उत्तम, नाही झाला तर तुम्ही दररोज बघून बघून जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला पाठ सुद्धा होऊन जाईल. मात्र न चुकता याचे वाचन तुम्हाला तुमच्या घरामध्ये व्हायलाच हवं. जर यांचे वाचन आपल्या घरामध्ये नियमित राहिले तर आपल्या पतीची होणारी चिडचिड थांबणार आणि घराची प्रगती, पतीची प्रगती सुद्धा होईल. घरामध्ये सुख समृद्धी समाधान येईल. हा उपाय बऱ्याच जणांनी करून बघितला आहे, त्यांचा अनुभव सुद्धा त्यांना आलेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करून बघा, ही सेवा करून बघा, त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल, अनुभव सुद्धा तुम्हाला येईल. कारण स्वामींची कुठलीही सेवा करताना आपल्या मनामध्ये विश्वास हवा, त्यांच्या प्रती आपला विश्वास असला तर नक्कीच आपल्या कुठल्याही प्रकारच्या कामांमध्ये अडथळे येत नाही आणि आपण जी सेवा करत असतो त्याचा अनुभव आपल्याला नक्कीच येत असतो. तुम्ही कुठलीही सेवा करा बघा स्वामींची, तुम्हाला नक्कीच अनुभव येत असतील. जर तुम्ही स्वामी समर्थांची काहीही भोळी बाबडी सेवा करत असाल तर तुम्हाला अनुभव येतच असतील. तर, तर अशीच हे छोटूशी एक सेवा आहे जे तुम्हाला न चुकता तुमच्या घरामध्ये करायची आहे. एकदम छोटासा हा स्रोत आहे, तो तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला पठण करायचा आहे. दिवे लागणीच्या वेळेस म्हणजेच काय तर प्रदोष काळावरती हा तुम्हाला स्रोत जो आहे तो नक्कीच दररोज न चुकता वाचायचा आहे. जेव्हा केव्हा सुतक विटार किंवा काही अडचण येईल तेव्हाच तुम्हाला हा पठण करायचा नाही आणि बाकी वेळेला तुम्हाला दिवे लागणीच्या वेळेस देवांसमोर बसा, आपल्या स्वामींसमोर बसा, तुमची अडचण सांगा आणि हा स्रोत जो आहे तो नित्य नित्य नियमाने पठण करायला सुरुवात करा. बघा काहीच दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल, तुमच्या घराची प्रगती होऊ लागेल, तुमच्या घरामध्ये येणारे काही अडथळे असतील ते सुद्धा दूर होतील, तुमच्या पतीच्या कामांमध्ये जे काही अडथळे येत असतील ते सुद्धा दूर होईल आणि त्यांची चिडचिड सुद्धा कमी होईल. कारण त्यांची प्रगती होत नाही, म्हणावं तसं त्यांना यश मिळत नाही म्हणून ते चिडचिड करत असतात. तर त्यांची जर प्रगती होईल, तर ते सुद्धा चिडचिड करायला बंद करतील. तर अशा प्रकारे प्रत्येक विवाहित महिलांनी आपल्या घरामध्ये हा स्त्रोत नक्कीच वाचायचा आहे. आजच तुम्ही या स्त्रोताला पठण करायला सुरुवात करा आणि बघा तुम्हाला नक्कीच अनुभव येणार. अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची ही छोटीशी सेवा जी आहे ते नित्य नियमितपणे आपल्या घरामध्ये करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.